अहिल्यानगर शहरातील डॉ.बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा अनावरण कार्यक्रम रविवार 27 जुलै रोजी संपन्न होत आहे. त्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरमध्ये महागायक आनंद शिंदे यांच्या गायनाचा कार्यक्रम होणार आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीने आनंद शिंदे यांची भेट घेऊन त्यांना निमंत्रित केले आहे.
अहिल्यानगर महानगरपालिका, आमदार संग्राम भैया जगताप व भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुर्णाकृती पुतळा समिती यांच्या विद्यमाने अहिल्यानगर शहरात भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा रविवार दिनांक 27 रोजी सायंकाळी 6 वाजता लोकार्पण सोहळा आयोजित केला असून त्या कार्यक्रमानिमित्त आनंद शिंदे आणि पार्टी उपस्थित राहणार आहे. तरी माझ्या प्रिय रसिक बंधू आणि भगिनींनो, भीमसैनिकांनो, आपणाला माझी नम्रतेची आग्रहाची विनंती आहे की आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. मी येत आहे, आपणही याल अशी आशा बाळगतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
Bureau report, SATYAJEET MAHARASHTRA, Ahilyanagar.